आपण खूप जास्त गृहीत धरतोय सगळ्या गोष्टी. गेलेली व्यक्ती परत येईल हे आपण गृहीत धरलेलं असतं. आपल्या मुलांना जरी आपण रागवलो तरी ते आपल्याला प्रेम करतील हे आपण गृहीत धरलेलं असतं. आपल्या आईवडिलांना आपण कधी काही दुखावलं तरीही ते आपल्यावर प्रेम करतील हे आपण गृहीत धरलेलं असतं. घरी गेल्यावर आपली बायको आपल्यासाठी सगळं जेवण बनवून आपली आनंदानं वाट बघत असेल हे आपण गृहीत धरलेलं असतं. शाळेतनं मुलं आल्यावर आनंदानं आपल्याला सगळं सांगेल हे पण आपण गृहीत धरलेलं असतं. बहुतेक सगळ्या गोष्टी आपण गृहीत धरलेल्या असतात की ह्या अशाच होणार आहेत. आपण एक क्षणसुद्धा याच्यामध्ये काही वाईट होईल किंवा असं जर झालं तर असा आपण फारसा विचार करत नाही. कधीतरी येतो मनात, पण तो विचार बऱ्याच वेळा नसतो. गृहीत धरणं चुकीचं आहे का? तर गृहीत धरणं चुकीचं नाही आहे. जर आपण गृहीत धरायचं सोडून दिलं, आपण सतत वाईटच विचार करायला लागलो, निगेटिव्ह विचार करायला लागलो, तर जगणंच अवघड होईल, म्हणजे जगणंच शक्य होणार नाही. सगळंच काळं आणि ग्रे आणि असं रंगच जाईल आयुष्याचा सगळा. पण आपण इतकं गृहीत धरतोय का की त्या व्यक्तीची किंमत पण आपल्याला कळत नाही आहे, त्या वस्तूची किंमत कळत नाही आहे किंवा त्या नात्याची किंमत कळत नाही आहे. म्हणजे मी माझ्या घरातल्या लोकांशी कसंही वागले किंवा वागलो तरीही ते मला समजून घेतील, ते माझ्यावर प्रेम करतील, हे आपण इतकं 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 गृहीत धरतोय की त्याची व्हॅल्यूज आपण शून्य करून टाकतोय. बऱ्याच वेळा आम्ही हॉस्पिटल्समध्ये बघितलेलं आहे, जेव्हा एखादी व्यक्ती एंड स्टेजला असते, बऱ्याच वेळा एंड स्टेजच्या व्यक्तीला काही कळत नसतं आपल्याबद्दल काय बोलतात इतर लोक. एखादा शेवटचा एक तास असतो, एखादा दिवस असतो, अर्धा दिवस असतो आणि जी जाणारी व्यक्ती असते त्याची शुद्ध हरपलेली असते, बऱ्याच वेळा ती कॉन्शियस नसते. आणि मग ICUमध्ये त्या रूममध्ये अगदी जे जवळचे लोक आहेत, म्हणजे मुलगा, मुलगी, नवरा किंवा बायको किंवा कुणीही त्याच्या जवळचे जे अगदी जवळचे व्यक्ती असतील, तेव्हा खूप काही काही त्या व्यक्तीला सांगत असतात की आमचं तुझ्यावर खूप प्रेम होतं आहे आणि तू आता जाऊ नको. बरेचसे नवरे आयुष्यभर आपल्या बायकोला कधीही नावानं हाक मारत नाहीत, कधीही प्रेमानं बोलत नाहीत. ते अगदी जाताना तिला खूप प्रेमानं हाक मारत असतात. आणि अशा सगळ्या गोष्टी बघितल्यावर वाटतं की हे गृहीत धरणंच आहे ना, म्हणजे ही व्यक्ती आणि मी, म्हणजे आपण चिरंजीव आहे आणि आपण कधीच जाणार नाही आणि मी कसंही वागलो किंवा मी कसंही वागले तरी हे सगळं असंच सुरू राहणार आहे, मला हे सगळं मिळतच राहणार आहे. आणि मग पटकन असे कधीतरी असा एक झटका बसतो, म्हणजे झटका म्हणजे हा खूप साधा शब्द आहे, बसतो की मग परत आपण असे म्हणतो ना शेक होतो पूर्ण, असे हालून जातो मुळापासून ते अगदी पूर्णपणे. आणि मग आपण परत जेव्हा रिइन्व्हेंट करतो की आपल्याजवळ जे आहे ते किती महत्त्वाचं आहे आणि ते किती ॲप्रिशिएट करायला पाहिजे, कारण आपल्याकडं ग्रॅटिट्यूड म्हणजे माझ्याकडं जे आहे त्याच्याबद्दल मी आभारी आहे, ही जी मनामध्ये सतत जाणीव पाहिजे ती जाणीव खूप कमी करतोय आपण. आपली सेन्सिटिव्हिटी खूप कमी करतोय. आपल्या जवळच्या व्यक्तीला अतिगृहीत धरून त्याची व्हॅल्यू, त्याचं प्रेम, त्याचं डेडिकेशन, त्याचं एकूणच अस्तित्वच आपण शून्य करतोय. तर कुणीच असं खूप उशीर करू नका कुठल्याही गोष्टीसाठी, चांगल्या गोष्टींसाठी. तुम्हाला जर कोणाला काही चांगलं सांगायचं असेल, अगदी साधी गोष्ट असेल तर पटकन सांगा, त्यांना काही वाईट होणार नाही. आपण असं ट्रेन का झालो आहे मला कळत नाही की आपण वाईट गोष्टी बोलण्यासाठी आपल्याला खूप छान ट्रेन केलं आहे. म्हणजे आपण वाईट गोष्टी पटकन सांगतो, हे तुझं चांगलं नाही आहे, तुला चांगलं दिसत नाही, तुला काही जमत नाही आहे, तू असलं काही करू नकोस, तुला हे होतच नाही आहे, तुला शक्य नाही आहे. हे आपण खूप इझिली कसलाही फिल्टर न लावता, तू खूप जाड झाली आहेस, तू खूप जाड झाला आहेस, बारीक झाली आहेस, हे आपण त्या व्यक्तीला खूप गृहीत धरतो. म्हणजे त्याला काही वाटणार नाही, त्याला काही फिलिंग्स नाही आहे, पण आपल्याला माहीत नसतं ती व्यक्ती कशातून जाती. तर बाहेरच्या लोकांसाठी जो आपण फिल्टर लावतो ना बाहेरच्या लोकांशी बोलताना, म्हणजे आपल्या बॉसशी आपण नाही बोलत असं, किंवा आपले कोणी एक्झिक्युटिव्ह असेल किंवा आपल्या घरातलं जर कोण मेन असेल ज्याच्या हातात सगळ्या घराच्या दोऱ्या आहेत, अशा व्यक्तीशी आपण खूप रिस्पेक्टफुली वागतो, आउट ऑफ our काय म्हणू शकतो नीड. पण खरोखर जी व्यक्ती आपल्याबरोबर कायम असते, मग ते अगदी आपलं साधं घरसुद्धा असू दे निर्जीव वस्तू, त्याच्याबद्दल एक जाणीव ठेवा की माझ्याकडं हे आहे, I really appreciate it, I really love it. आणि त्या ग्रॅटिट्यूडमध्ये सगळेजण राहा. हे खूप जास्त गरजेचं आहे, जाणवण्या इतपत गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला कळेल की नाही, मी ती व्यक्ती असेपर्यंत तिच्याशी उत्तम पद्धतीनं वागले, उत्तम पद्धतीनं वागलो, माझ्याकडे जे जे पॉझिटिव्ह होतं ते मी त्या व्यक्तीला दिलं, तर बहुतेक थोडे कमी रिग्रेट्स राहतील आपल्या आयुष्यामध्ये. आणि एक आपण म्हणतो ना, एक म्हातारपणी ज्या गोष्टी आपण आठवणार आहे किंवा म्हातार जर झालो तर तेव्हा ज्या गोष्टी आठवणार आहे त्या चांगल्या गोष्टी आठवतील, स्माइल्स आठवतील, कॉम्प्लिमेंट्स आठवतील, तुमच्या जवळ लोकांना यायला चांगलं वाटेल, तुमच्याशी बोलायला चांगलं वाटेल. तर थोडं हे गृहीत धरणं आपण सगळेच सगळेच कमी करूया. हे चुकीचं आहे आपल्या जवळच्या व्यक्तीला सतत गृहीत धरणं आणि काही त्याची किंमत न ठेवणं हे फार चुकीचं आहे. त्यामुळं लेसन लर्न कुणीतरी गेल्यानंतर किंवा कुणाचा काहीतरी लॉस झाल्यानंतर व्हावा असं अजिबात मला वाटत नाही आहे. ह्या क्षणापासून म्हणजे मला एक बसायला खुर्ची आहे आणि माझ्यासमोर मोबाईल आहे आणि मी तुमच्याशी बोलू शकते, याच्यासाठी सुद्धा I am grateful. Literally I am really grateful. आणि तुम्हाला पण हे सगळ्यांना वाटू दे, हे फील होऊ दे आणि तसं तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट होऊ दे. तुमची लाईफ इनसाइड आउट टर्न होईल. I am very sure about this. It was very random, पण हे बोलणं खूप गरजेचं होतं आणि जे मला फील होतं ते कुणाला तरी अजूनसुद्धा फील होत असणार आहे. फक्त ते कधी सुरू करायचं आणि कसं सुरू करायचं असं होत असेल तर तुमच्या जवळचा जो परिवार आहे, तुमचं घर, गाडी, तुमचं पेट ॲनिमल, तुमच्या घरातली झाडं, सगळ्यासाठी तुम्ही ग्रेटफुल राहा, सगळ्याला कॉम्प्लिमेंट करा. म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स ओनली म्हणतो ना आपण, तसं थोडं आपण राहूया. आपल्यासाठी तर ते चांगलं आहेच, पण आपल्या आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटला ते जास्त गरजेचं आहे. तर सायकोलॉजीमध्ये आपण बऱ्याच गोष्टी म्हणतो, ऐकतो, पण ही अगदी साधी सोपी गोष्ट आहे की जे परमेश्वरानं मला दिलं आहे त्याच्याबद्दल मी आभारी आहे आणि मी जे दिलं आहे त्याची उत्तम पद्धतीनं काळजी घेण्याचा प्रयत्न करीन आणि नक्की काळजी घेईन. हे स्वतःशी स्वतःला केलेलं प्रॉमिस तुम्ही जर पाळलं, तुम्ही म्हणजे तुम्ही, मी, सगळ्यांनीच पाळलं तर आपली लाईफ खूप बेटर होईल आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांची बेस्ट होईल. This was all about today. Bye.